बार्शी शहरात तुमच्या इंटेरियर फर्निचरला लागणारे डिस्प्ले गॅलरी व तुमच्या स्वप्नातील घरासाठी परिपूर्ण दालन म्हणजेच Intereo Plywood and Hardware. गेल्या 11 वर्षात बार्शी शहरात 5000 पेक्षा जास्त कस्टमर यांच्या मार्फत इंटेरियर सक्सेसफुल करून घेतले आहे. इथे तुम्हाला प्रीमियम असा डिजिटल डोअर लॉक मिळेल. इथे भरपूर अशा डोअर हँडल्स व्हरायटीज उपलब्ध आहेत. बार्शीत एकमेव असा फुल सीट लॅमिनेट डिस्प्ले पाहायला मिळेल. तसेच प्रीमियम असे मॉड्युलर किचन, आपल्या घराला शोभेल असे शो गिफ्ट्स उपलब्ध आहेत. तसेच इथे बेस्ट डोअर व्हरायटीज उपलब्ध आहेत. बेस्ट असे मिरर उपलब्ध. तसेच आपल्या रूममध्ये प्रीमियम अशी वॉर्डरोब फिटिंग केली जाईल. तुम्हाला इथे सर्वोत्कृष्ट मटेरियल, उत्तम सर्व्हिस व सुंदरतेची गॅरंटी दिली जाते. तर चला, आजच इंटेरिओ प्लायवूड अँड हार्डवेअरला भेट देऊ व आपले घर सुंदर व आकर्षित बनवू. यांचा पत्ता आडवा रस्ता, बार्शी.